ऑप्शन ट्रेडिंगमध्ये सातत्याने नफा कमावणं शक्य आहे का? तर हो. आज आपण एका खऱ्या ट्रेडचं उदाहरण घेऊन Bull Put Spread ही स्ट्रॅटेजी कशी यशस्वी झाली हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. सुरुवात करूया थेट निकालाने. या एका ट्रेडमधून मिळाला तब्बल एक हजार सातशे सहा रुपयांचा नफा. आता प्रश्न हा आहे की हे झालं कसं? चला जाणून घेऊया. या विश्लेषणामध्ये आपण फक्त हा नफा कसा मिळवला हेच नाही बघणार, तर याच लॉजिकचा वापर करून निफ्टीमध्ये पुढे एक नवीन संधी कशी तयार होत आहे हे सुद्धा समजून घेणार आहोत. चला तर मग सगळ्यात आधी मागे जाऊन बघूया की हा यशस्वी ट्रेड नेमका होता तरी काय, त्याची रचना कशी होती, म्हणजे आपल्याला या स्ट्रॅटेजीचा मूळ पायाच समजेल. तर बघा, या स्ट्रॅटेजीचा आधार होता बाजाराबद्दलचा एक स्पष्ट दृष्टिकोन, तो म्हणजे तेजीचा. टेक्निकल इंडिकेटर्स म्हणजे चार्टवरचे काही महत्त्वाचे संकेत हेच दाखवत होते की बाजार वर जाण्याच्या तयारीत आहे. आता इथे या ट्रेडचं गणित मांडलेलं आहे. आपण एक जास्त प्रीमियमचा ऑप्शन विकला आणि कमी प्रीमियमचा ऑप्शन विकत घेतला. यामुळे झालं काय की सुरुवातीलाच आपल्या खात्यात काही पैसे जमा झाले आणि आपला जास्तीत जास्त नफा किती असेल हे सुद्धा त्याच क्षणी निश्चित झालं. ओके, ट्रेड तर घेतला, पण तो यशस्वी का झाला? ह्या विजयामागे तीन मुख्य कारणं होती. चला एक एक करून ती समजून घेऊ. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपलं चार्टचं विश्लेषण अगदी अचूक ठरलं. बाजाराने पंचवीस हजार आठशे पन्नास या पातळीचा आदर केला, त्याला एक भक्कम आधार मानलं आणि तो त्याच्या खाली गेलाच नाही. दुसरं कारण म्हणजे ऑप्शन्सचा डेटा. सोप्या भाषेत सांगायचं तर बाजारातले इतर मोठे खेळाडूसुद्धा पंचवीस हजार नऊशेच्या पातळीला एक महत्त्वाचा सपोर्ट मानत होते. यालाच ओपन इंटरेस्ट डेटा म्हणतात, ज्यामुळे आपल्या विश्वासाला आणखी बळकटी मिळाली. आणि तिसरं कारण, जे ऑप्शन सेलरचं मित्र असतं, ते म्हणजे वेळ. जसजसा वेळ पुढे सरकत गेला तसतशी ऑप्शनची किंमत आपोआप कमी होत गेली. यालाच टाइम डीके किंवा थीटा इफेक्ट म्हणतात आणि यामुळेच आपल्याला ठरलेला पूर्ण नफा मिळवणं शक्य झालं. बरं, ही तर झाली मागच्या ट्रेडची गोष्ट. आता याच यशस्वी फॉर्म्युल्याचा वापर करून भविष्यात एक नवीन संधी कशी तयार होत आहे ते पाहूया. इथे बघा, जुना यशस्वी ट्रेड आणि ही नवीन संधी यांची थेट तुलना केली आहे. रचना अगदी सारखीच आहे, फक्त स्ट्राईक प्राइस थोड्या वेगळ्या आहेत आणि विशेष म्हणजे यात संभाव्य नफा जवळजवळ दुप्पट आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ही फक्त एक संधी नाही, तर ही एक संपूर्ण योजना आहे. म्हणजे ट्रेडमध्ये एंट्री कधी घ्यायची, नफा कधी बुक करायचा आणि जर अंदाज चुकला तर कमीत कमी तोट्यात बाहेर कुठे पडायचं, याचे नियम अगदी स्पष्ट आहेत आणि ह्या नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. अर्थात प्रत्येक संधीसोबत जोखीमही येतेच. त्यामुळे या ट्रेडमध्ये कोणते धोके आहेत आणि बाजारातील कोणत्या संकेतांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
हे चित्र आपल्याला नफा तोट्याचं गणित अगदी स्पष्टपणे दाखवतं. इथे तीन हजार चारशे रुपयांच्या संभाव्य नफ्यासाठी चार हजार सहाशे रुपयांची जोखीम घ्यावी लागत आहे. म्हणजे जोखीम ही नफ्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे हा निर्णय खूप विचारपूर्वक घ्यावा लागेल. या ट्रेडवर बाजारातल्या इतर अनेक गोष्टींचा परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, परदेशी गुंतवणूकदार काय करत आहेत, देशाच्या अर्थव्यवस्थेशी संबंधित काही महत्त्वाच्या बातम्या येणार आहेत का, किंवा जागतिक बाजाराचा मूड कसा आहे, या सगळ्यावर नजर ठेवावी लागेल. तर मग या संपूर्ण विश्लेषणातून आपण काय शिकलो? या स्ट्रॅटेजीबद्दल आपल्याला काय महत्त्वाचं कळलं? चला, याचा एक सारांश पाहूया. आपण जे एक उदाहरण पाहिलं, त्यात या स्ट्रॅटेजीने शंभर टक्के यश मिळवलं. अर्थात हे फक्त एकाच ट्रेडचं विश्लेषण आहे, पण हे या पद्धतीची ताकद नक्कीच दाखवतं. आणि हा आकडा सर्वात महत्त्वाचा आहे, रिटर्न ऑन रिस्क, म्हणजे जेवढी जोखीम घेतली होती तिच्या तुलनेत तब्बल एकोणतीस पॉईंट चार टक्के परतावा मिळाला. कोणत्याही स्ट्रॅटेजीचं यश मोजण्यासाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा निकष मानला जातो. तर हे संपूर्ण विश्लेषण केवळ एका नफ्याच्या आकड्यापुरतं मर्यादित नाही. हे एका शिस्तबद्ध आणि माहितीवर आधारित ट्रेडिंग प्रक्रियेबद्दल आहे. आणि जाता जाता एक विचार नक्की करायला हवा. जिंकलेले ट्रेड आपल्याला आत्मविश्वास देतात, पण हरलेले ट्रेड आपल्याला त्याहूनही मूल्यवान धडे शिकवतात. कधी विचार केला आहे का की आपल्या चुकीतून आपण सर्वात मोठं काय शिकलो?